Hello my friends, welcome to my channel Swapna's food corner. साधी सोपी सुटसुटीत अशी रेसिपी, कमी साहित्यात कमी वेळात, रस पुरी आणि चवळीची रसाभाजी. अगदी सिंपल भाजी आहे. तर रेसिपी बघूया, साहित्य आणि कृती पटकन होणारी आहे, पोटभरीची आहे. पाहुण्यांना पाहुणचार करण्यासाठी तर अगदी सोपीच, कमी वेळात कमी साहित्यात. खुसखुशीत पुऱ्या होण्यासाठी मी इथं 2 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी मैदा, 1 वाटी रवा आणि 1 वाटी बेसन घेतले आणि चवीनुसार मीठ घालून आता हे छान घट्ट असं मळून घ्यायचं. तर पुऱ्यांसाठीची ही कणिक छान मळून झालेली आहे. आता आपण असंच एक 15-20 मिनिटाला झाकून ठेवायचं आणि करते वेळेस पुन्हा एकदा त्याला छान व्यवस्थित मळून पुऱ्या करायला घ्यायच्या. आता पुऱ्यांसोबत काय, तर अगदी साधा सिंपल मेनू आहे, चवळीची भाजी करायची. असं थोडा रस्सा भाजी आपण चवळीची, तीही सिंपल आहे. भाजी नसेल आणि मुलांची फरमाईश किंवा मुलांना काहीतरी चमचमीत खावं वाटत असेल तर नक्कीच हा मेनू करून बघा. तर आता आपण चवळीची भाजी करायला घ्यायची. मी ते चवळी शिजत घातले होते. रात्री भिजत घातलं तरी अगदी 2च शिट्ट्यांमध्ये छान अशी ही आपली चवळी शिजून निघते. आणि जर समजा लक्षात नसेल तर सकाळी तुम्ही शिजत घातलं तरी चालेल. एक 7-8 शिट्ट्या करा, छान मऊ अशी ही चवळी शिजून निघते. तुम्ही बघू शकताय, हे बघा 7-8 शिट्ट्यांमध्ये याची वाफ पण येते. तर आता आपण याला फोडणी देऊ. अगदी सोपी आहे. भिजत घातलेलं किंवा शिजायला घातलेलं हे व्हिडिओ करायचा राहून गेला, त्यामुळे मी तुम्हाला अशीच अशी प्रोसेस सांगितली. तर आता फोडणी देऊया. तर आता आपण चवळीला फोडणी द्यायची. तेल छान तापलेलं आहे. आता मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की मग जिरे घालायचे. आता जिऱ्याच्या नंतर आपण हे लसूण घालायचं. 8-10 पाकळ्या लसणाच्या अशा मी मोठ्या मोठ्या वाटून घेतले, मस्त अशी चव लागते. आणि आता यात थोडेसे मसाले घालू. लाल मिरची पावडर, काळा मसाला, हळद, धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला. आणि हे मध्यभागी जे ठेवलं आहे ते म्हणजे मेथकूट. हे एक जिन्नस घाला, भाज्या इतक्या छान होतात. 2 चमचे मी मेथकूट घेतलं आहे. हे सगळं यात ॲड करूया. कोणत्याही रस्सा भाजीला एखाद दुसरा चमचा मेथकूट जर घातला ना, मस्त अशी भाजी होते. डेन्सपणा पण येतो आणि चव पण खूप छान लागते. तर आता मसाले छान परतून झालेले आहेत. आता आपण शिजून घेतलेली ही चवळी घालू.
चवीनुसार मीठ घालायचं आणि छान व्यवस्थित त्याला एकजीव करायचा आता आणि मंद आचेवर याला उकळी घ्यायची. मस्त. ही रेसिपी मी आमच्या गावाकडे रामनवमीचा जे उत्सव असतो त्यात ही चवळीची अशी रस्सा भाजी आणि पुरी आणि यासोबत मसाले भात, शिरा असा मेनू होता. तर मी पहिल्यांदाच चवळीसोबत पुरी खाल्ली होती, त्यामुळे म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर इथं आता थोडीशी कसुरी मेथी. आता यात तुम्ही टोमॅटो कांदा घालू शकताय बरं का, पण एक कमी साहित्यात आणि साधी सोपी अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची होती, त्यामुळं मी तुम्हाला यात टोमॅटो कांदा घालून दाखवला नाही. तुम्ही त्याची पेस्ट करून घालू शकताय. आणि जर घरात काय नसेल भाजीला तर ही अप्रतिम पर्याय आहे, असो किंवा नसो तुम्ही नक्की करून बघा. तर आता याला छान उकळी येऊ देत आणि आपली पुऱ्यांची कणिकसुद्धा आता छान भिजलेली आहे, तर आपण मस्त अशा पुऱ्या करून घेऊ. आता पुरी करण्यासाठी कणिक पण छान परफेक्ट अशी आपली तयार आहे आणि तेल पण तापत ठेवलेलं आहे. मग जर तुम्हाला एक प्लेन अशी पोळी करून जर पुऱ्या करायच्या असतील तर तसंही करू शकता, वाटीचा छापा करून किंवा छोटासा एक पोर्शन घ्यायचा पेढ्या एवढा आणि थोडं पिठात डिप करायचं आणि ही पुरी लाटायची, थोडीशी जाडसर ठेवायची. तर मी या पुऱ्या लाटून घेतलेत, तुम्ही बघू शकताय, अगदी जवळून दाखवते. फार जाडही ठेवायची नाही, फार पातळही ठेवायची नाही. आता तेल छान तापलंय, एक एक पुरी आपण सोडूया. एकदम छान टम अशी पुरी फुगलेली आहे. तर तुम्ही या पद्धतीनं आणि या मेजरमेंटनं जर केलं ना तर फार छान पुऱ्या होतात. मस्त अशी टम पुरी फुगलेली आहे. तर बाकीच्या इतरही मी पुऱ्या करते आणि तुम्हाला पुरी आणि चवळीची भाजी सर्व करून दाखवते. तर आजचा आपला साधा सिंपल असा मेनू तयार आहे. पुरी, चवळीची भाजी, मस्त थंडगार असा रस. तर नक्की ट्राय करा आणि कशी वाटते रेसिपी तेही कमेंट बॉक्सला कमेंट करून टाका. पुरी आणि चवळीची भाजी मस्तच लागते बरं का, त्यामुळं करून बघाच, मुलांना तर खूपच आवडेल. Thank you.